हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या बाराव्या अध्यायाच्या अकराव्या श्लोकावर आपल्या गीताभूषण टीकेमध्ये काय लिहिलं आहे ते वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, खूप मोठ्या कुळात जन्मलेला किंवा खूप महान म्हणून समाजात ओळखला जाणारा एखादा व्यक्ती जर एखाद्या मंदिरात झाडू मारताना, सफाई करताना दिसणे हे त्याच्या कुटुंबियांना पटत नाही. अशा व्यक्तीला घरातून विरोध होतो, घरच्यांकडून, कुटुंबियांकडून विरोध होतो. भगवंत म्हणतात की माझ्यावरच्या आस्थेमुळे, माझ्यावरच्या प्रेमामुळे माझ्यासाठी सहजपणे करण्यासारखी कर्मसुद्धा काही व्यक्ती घरच्या विरोधामुळे करू शकत नाही. भगवंत अर्जुनाला समजवतात, अशा प्रकारच्या परिस्थितीत वर्णाश्रम धर्मानुसार केली जाणारी कर्मे कर्मफळांचा त्याग करून करण्याचा प्रयत्न करायला हवा. यतात्मवान होण्याचा प्रयत्न कर. यतात्मवान होणे म्हणजे विजित मना होणे, म्हणजे वर्णाश्रम धर्मानुसार अग्निहोत्र यज्ञ करणे, दर्शपौर्णिमासी आदी यज्ञ करणे, हे सगळं तू माझी आराधना म्हणून कर. त्याचं फळ उपभोगण्याची इच्छा ठेवू नकोस. जेव्हा तू असे करशील तेव्हा हळूहळू तुझे हृदय शुद्ध होत जाईल आणि तुझ्या हृदयात आत्मज्ञान उदित होईल, उत्पन्न होईल. जसं चिखलातून कमळ उगवतं तसंच तुझ्या हृदयात हे आत्मज्ञान उगवेल, उदित होईल, उत्पन्न होईल. वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत की तू माझ्यासाठी प्रत्यक्ष कर्म करू शकत नाहीयेस, तर हे जे अग्निहोत्र आदी यज्ञ करणं जे आहे ते तू स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करू नकोस.
सामान्यतः ते सगळे यज्ञ स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केले जातात, पण तू मात्र त्या अपेक्षेने ते यज्ञ करू नकोस. ही सगळी कार्य आत्मशुद्धीसाठी कर, यामुळे तुझं हृदय आहे ते हळूहळू शुद्ध होत जाईल जाईल आणि यालाच निष्काम कर्म असं म्हटलं जातं. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण एक छोटीशी टीप देतात आणि म्हणतात की अशा प्रकारे जेव्हा व्यक्ती निष्काम कर्म करत राहतो त्यावेळी हळूहळू भगवंतांच्या कृपेने तो जाणायला लागतो की भगवंत कोण आहेत ते. आपण योगाची शिडी, योगा लॅडर ही जाणतो. जसं प्रथम कर्मयोग केला जातो, मग ज्ञानयोग, मग अष्टांग योग आणि मग भक्तियोग. तर अशा रीतीने हा व्यक्ती आहे तो प्रगती करत जातो आणि मग तो जाणायला लागतो की मी आत्मा आहे, भगवंत परमात्मा आहेत, ते माझे स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे. तो व्यक्ती पुढे भगवंतांची भक्ती करत राहतो. मग त्याला समजतं की श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. तर अशा रीतीने हा जो व्यक्ती निष्काम कर्म करतो आहे त्याची स्टेप बाय स्टेप, पायरी पायरीने प्रगती होत जाते, आध्यात्मिक प्रगती होत जाते. श्रील बलदेव विद्याभूषण भगवद्गीतेचा अठरा पॉईंट शेहेचाळीस श्लोक आहे त्याचा संदर्भ देत आहेत, त्याचं भाषांतर वाचते आहे. सर्व जीवांचा उगम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्मांद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. तर मनुष्य आहे तो आपलं जीवन जगताना, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळताना तो आपली जी स्वतःची कर्म आहेत त्यांद्वारेही भगवंतांचं पूजन करून सिद्धी प्राप्त करू शकतो. तर अशा प्रकारे भगवंत अतिशय सुरेखरित्या अर्जुनाला या निष्काम कर्मयोगाचं मार्गदर्शन करत आहेत. आपली श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.